खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक, किंजळेतर्फे नातू व शिंगरी येथे मोठ्या प्रमाणात विनापरवाना लाकूडतोड सुरू असल्याचे धक्कादायक प्रकरण आता समोर आले आहे. खेड तालुका वन विभागाला या लाकूडतोडीबाबत काहीसुद्धा कल्पना नसल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. ग्रामीण भागातील जंगलमय भागामध्ये लाकूडतोड करण्यासाठी जंगलामध्ये JCBच्या सहाय्याने भले मोठे रस्तेसुद्धा तयार करण्यात आले असून वन विभागासह महसूल विभागाची देखील फसवणूक संबंधित लाकूड व्यापाऱ्याकडून केली जात आहे. खेड तालुक्यातील अनेक ठिकाणी अशाच प्रकारे विनापरवाना लाकूडतोड करण्याचे उद्योग काही ठराविक लाकूड व्यापाऱ्यांकडून बिनधास्तपणे केले जात आहेत. खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक, शिंगरी व किंजळेतर्फे नातू या गावांकडे जाणाऱ्या मार्गावर फारशी रहदारी नसते. यांचाच फायदा घेऊन या लाकूड व्यापाऱ्यांनी येथील डोंगर बोडके करायला सुरुवात केली आहे. या तिन्ही गावांमध्ये जंगलाच्या आतमध्ये तयार केलेल्या रस्त्यावर ठिकठिकाणी लाकडांचे मोठे ढिगारे उभारण्यात आले आहेत. यातील बहुतेक लाकडाची आतापर्यंत वाहतूकसुद्धा झाली असून वन विभागाला मात्र याची कल्पनासुद्धा नसल्याची माहिती समोर येत आहे. गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्याच मतदारसंघात वन विभागाचा हा मुजोरपणा सुरू असून याकडे वरिष्ठ वनविभाग अधिकारी लक्ष देऊन कारवाई करणार का, हाच प्रश्न आता निर्माण होत आहे. तसेच जंगलाच्या आतमध्ये जाण्यासाठी खोदकाम करून रस्ते तयार करण्यात आले असून महसूल विभागाला देखील अंधारात ठेवण्यात आले आहे. महसूल विभाग देखील या लाकूड चोरांवर कारवाई करणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. संबंधित गावे ही वन अधिकारी श्री डोईफोडे यांच्या कार्यक्षेत्रात येतात. त्यामुळे श्री डोईफोडे साहेब हे आता तरी या लाकूड चोरांवर कारवाई करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.